अहमदनगर मधील राष्ट्रवादी भिंगार शहर संघटक पदी अक्षय पाथरीया यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राजकारण हे समाजकारणाचं माध्यम असून पदाधिकाऱ्यांनी पक्षाच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडविण्याचं काम करावं, जेणेकरून जनतेत आपल्याबद्दलचा विश्वास निर्माण होईल. राष्ट्रवादी congress पक्षाच्या आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून पदाधिकाऱ्यांनी शासनाच्या योजनांची माहिती जनतेला द्यावी. पद हे शोभेचं नसून ते काम करण्यासाठी आहे. तरी नवनिर्वाचित कार्यकर्त्यांनी आपापल्या भागात राष्ट्रवादी congress पक्षाच्या माध्यमातून चांगलं काम उभं करावं. राष्ट्रवादी congress पक्षाची ध्येय धोरणं समाजात रुजविण्याचं काम अक्षय पाथरीया त्यांच्या विविध सामाजिक कामांचा अनुभव पक्षवाढीसाठी नक्कीच होईल, असं प्रतिपादन अहमदनगर शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी केलंय. राष्ट्रवादी congress पार्टी भिंगार शहर संघटकपदी अक्षय पाथरीया यांची नियुक्ती करण्यात आली असून उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, आमदार संग्राम जगताप यांच्या मान्यतेने आणि शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांच्या हस्ते पाथरीया यांना नियुक्तीपत्र देत त्यांची निवड करण्यात आली. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, सचिन जगताप, निलेश म्हसे, सुमित कुलकर्णी, संदीप थोरात, प्रथमेश दळे, आदित्य ठाकूर, संदीप सकट, भूषण कांबळे, निलेश धावडे, शुभम पाटोळे, अस्लम पठाण, यश भिंगारदिवे, विराज लांडगे, सोनू पंडित, आशिष शेलार, शुभम पाटोळे, सौरभ चोटीले, सुप्रीत कदम, अशफाक पठाण, हर्षद वाघमारे, अनिकेत घोडके, अभिजित चांडाळे, सूरज रोकडे, रोहन चांदेले, तनय पाटोळे आदी उपस्थित होते. नवनिर्वाचित भिंगार शहर संघटक अक्षय पाथरीया यावेळी बोलताना म्हणाले, पक्षश्रेष्ठींनी माझ्यावर पक्ष संघटनेची मोठी जबाबदारी दिली असून ती मी प्रामाणिकपणे पार पाडेल. पक्ष संघटना मजबूत करून पक्षाची ध्येय धोरणं जनतेपर्यंत घेऊन जाण्याचं काम केलं जाईल, असं ते म्हणाले. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.